ठाण्यात ठाकरे बंधूंना मोठा धक्का, शिंदेंच्या शिवसेनेनं पहिलं खातं उघडलं, चार उमेदवार बिनविरोध विजयी. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीआधीच ठाकरे बंधूंना धक्का बसला आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीआधी शिंदेंच्या शिवसेनेच्या चार उमेदवारांचा बिनविरोध विजय झाला आहे. प्रभाग क्रमांक 18मधून शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवार जयश्री फाटक बिनविरोध विजयी झाले आहेत. जयश्री फाटक या शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार रवींद्र फाटक यांच्या पत्नी आहेत. ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहा नागरे यांनी आज निवडणुकीतून अचानक माघार घेतल्याने जयश्री फाटक यांचा बिनविरोध विजय झाला आहे. ठाणे महापालिकेतील प्रभाग 18 क च्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सुखदा मोरे देखील बिनविरोध निवडून आल्या आहेत. काँग्रेसच्या उमेदवार वैशाली पवार यांनी माघार घेतली आहे, तर मनसेच्या उमेदवार प्राची घाडगे यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवल्याने सुखदा मोरे बिनविरोध विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 17 अ मधून शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवार एकता भोईर बिनविरोध विजयी झालेले आहेत. एकता भोईर यांच्यासमोर कोणत्याही मोठ्या पक्षाने उमेदवारी न दिल्याने आणि सर्व अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्याने एकता भोईर बिनविरोध विजयी झाले आहेत. तर प्रभाग क्रमांक 18 ड मधून शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार राम रेपाळे बिनविरोध विजयी झाले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विक्रांत घाग यांनी माघार घेतल्याने तसेच काँग्रेससह सर्व अपक्षांनी माघार घेतल्याने राम रेपाळे बिनविरोध विजयी झाले आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे चार उमेदवार हे बिनविरोध विजयी झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.